देवाला आरती द्या, नमस्कार करा.
दर्शन मात्रे मन तन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. कुमारा चंदनाचे मुकुटे कुंकुम केशरा हिरे जडत मुकुट शोभत वारा. अस्तु श्रीमंगलानी सर्वांगी सुंदर वक्षेंद्राची कंठी झळके माळ माळ मुक्ता फळाची लंबोदर पीतांबर परिवंदना सकळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा बाप्पा हे सजना संकट.
अभिजितजी राऊत साहेब यांचा सत्कार मी या यात्रेच्या सचिव श्रीमती मंजुषा कापसे मॅडम.
साहेब, अपर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब, अधीक्षक अभियंता.
SP साहेब, अधीक्षक साहेब, जिल्हा स्तरावरील आणि विभाग स्तरावरील सर्व सन्माननीय.
परिसराचा विकास राहिलेला आहे. तर साहेबाला विनंती मॅडम साहेब की मंदिर परिसरात ज्या देवाच्या नावाने यात्रा भरते तिथला.
आदरणीय कापसे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी.
आणि माळेगावची यात्रा, माळेगावची यात्रा दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी आणि प्रसिद्ध यात्रा आहे. 1992 पासून या यात्रेत येण्याचं, या यात्रेचं नेतृत्व करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खंडोबाच्या आशीर्वादानं मिळालेली आहे. म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो. या यात्रेचा परिसराचा विकास कसा झाला पाहिजे यासाठी माझा सातत्याने प्रयत्न असतो. मी जेव्हा पहिल्यांदा अपक्ष आमदार म्हणून या मतदारसंघातून निवडून आलो तेव्हा राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब यांनी 5.5 कोटी रुपयाचा निधी त्यावेळेस दिला. आजची त्याची किंमत करणं खूप कठीण होईल. त्यानंतरच्या काळामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जवळपास 8 कोटी रुपयाचा निधी. हे दोन मुख्यमंत्री वगळले तर या माळेगावला कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी दमडी दिलेली नाही.
अनेकांनी घोषणा केल्या, अनेक मंडळी आली. माळेगावला यायला तर कोणाचं बंधन नाही, परमेश्वर सगळ्याचा आहे, दर्शनाला सगळेच येऊ शकतात, परंतु इतर उपाय कोणी दिले. म्हणून विलासराव देशमुख साहेबांच्या संदर्भानं या यात्रेशी एक भावनिक नातं आहे. विलासराव देशमुख साहेबांचे वडील आदरणीय दादासाहेब इथं 8-8 दिवस राहायचे. विलासराव देशमुख साहेब हयात असेपर्यंत एखादी यात्रा चुकीने राहिली असेल, कोणी निमंत्रण दिलं तरी कोणी निमंत्रण दिलं नाही तरी ही यात्रेला आवर्जून यायचे, दर्शन घ्यायचे आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांना संबोधित करून ती जायचे. म्हणून या ठिकाणी आज माळेगावच्या लोकांनी मागणी केली की विलासराव देशमुख साहेबांच्या या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे. मी खासदार म्हणून, बैठकीचे अध्यक्ष आणि या भागाचे खासदार म्हणून शृंगारे साहेब, आम्हाला दोघांनाही हा मुद्दा अतिशय आवडला आणि आम्ही दोघांनीही सांगितलं की यासाठी लागलेला निधी आम्ही उपलब्ध करून देऊ आणि विलासराव देशमुख साहेबांचं उचित स्मारक हे माळेगावला झालं पाहिजे. माळेगावची यात्रा ही यात्रा हौसे, गवसे, नवसे सगळ्या क्षेत्रातल्या मंडळीची यात्रा आहे. आपण जर बघितलं, सरपंचाने प्रस्तावित करताना एक सांगितलं की या ठिकाणी अनेक पक्षी येतात, अनेक पशु येतात, सगळ्या पक्षीवाल्यांचा, पशुपालकांचा सन्मान झाला पाहिजे, ही गोष्ट खरी आहे. मी तर आणखी कुठं ऐकलं नाही, पण इथं गाढवांच्या शर्ती होत होत्या, घोड्यांच्या शर्ती होत होत्या, उंटांच्या शर्ती होत होत्या. त्या शर्यती पुन्हा सुरू झाल्या पाहिजे. त्याच्यासाठी निश्चितपणानं प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी करणवाल मॅडम यांनाशी बोललो, त्या पण पॉझिटिव्ह आहेत. शंकरपट झाला पाहिजे याच्यासाठी त्या पण पॉझिटिव्ह आहेत. आणि पशु प्रदर्शनाच्या संदर्भामध्ये लंपीचं कारण करून पुढे करून जो काही पशुसंवर्धन खात्याची निगेटिव्ह ती त्याच्यामध्ये होती, ती आज पूर्णपणानं दूर झालेली आहे. म्हणून पशुपालकांचा सन्मान करणारी यात्रा ही माळेगावची यात्रा म्हणून या ठिकाणी पशु प्रदर्शन झालं पाहिजे, ही भूमिका निश्चितपणानं रास्त आहे आणि ते घेण्याचा आमचा निश्चितपणानं आग्रह आहे.